नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे, सकाळचे वाजले 6 आणि इकडं पाऊस यायला सुरुवात झाली आता सकाळ सकाळच. अंगण झाडून घेतले तरी पण केर गोळा केलाय आणि आता आपल्याला गुरांखालचं शेण काढून घ्यायचंय. आ झालं, आता गुराखालचं शेण काढून घ्यायचंय तसंच. पाटी भरली, चला आता उकंडरावर नेऊन टाकून येते. तर इकडं बाथरूम शेजारीच उकंडरा केला आपण शेणाचा, म्हणजे परत ना रानात न्यायला खत सोपं पडतं म्हणून, त्यामुळे इथं टाकलाय. इकडं आत्याची देवपूजा चालू आहे. आत्याला जायचं लवकर उरकून लग्नाला. देवपूजा झाली आता, तुळशीला पाणी घालून
दोन टाइम जेवायला सांगितलं.
हो, करू की काय आता.
रात्री केलं असतं भिजू घातलेलं तर.
रविवारपासून दोन टाइम कर.
हे असलं कुठनं आले कोण होतं लई चावते.
काढून झालं आता सगळ्या गोराखालचा इकडला. आणि आता आपल्याला ठेवायची मुरगासाची वैरण, मुरगास काढून आणते आता. बघा करंजीच्या झाडाला आपल्या चांगले नव्हते फुटले आज, पण त्या दिवशी थोडीच होती, आज चांगली मोठी मोठी पानं झाली ती. गुरांना सावली होती याची मोठी लट.
मुरगासाच्या बॅगेकडे चालली होती आणि जाता जाता बघा वाटेला इथं मुंग्यांनी कशी वाट केली आहे, कशा मुंग्या जाते त्या. वरनं पाऊस लागू नये म्हणून संरक्षणासाठी बघा माती पण लावून घेतली कसली भारी. आणि मोठ्या मोठ्या मुंग्या त्या. मुरगास काढून ठेवून झाला आंघोळीच्या अगोदर आणि आता लागले मी शरडांना गहू ठेवायला. तर शरडांना गहू ठेवले ते आता आणि मी शरड बाहेर जाते ती, त्यांना आता हात हाकलून लावते. हर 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 हर. इकडं आत्यान मामा निघालेत आता लग्नाला. 6 वाजल्यापासून पाऊस चालू झालाय. गाडीवर चालले दोघ जण. निघाले ते लग्नाला आता.
किती जरी बसलं तरी येणारच आहे आता.
तिथं तुला लय
भिजू द्या, मी म्हणतो जुनी साडी घाल. गेल्यावर बदलायची. रस्ता खराब असते भिजली तर बदलाय नवी पुन्हा.
माझी साडीची काय
नाही येते का बारीक येते? नाही एवढं
अंघोळ होती की.
त्यांना गहू तुला का पण? बाजूला नेऊन ठेवते बिस्किट.
9:30 वाजले ते आणि मी जेवण करायला बसले. आता बाहेर पाऊस चालू आहे, कपडे भांडे करायला येत नाही ती. आणि जेवणामध्ये आहे सोयाबीनची भाजी, चपाती. चला जेवण करून घेऊया या सर्वजण जेवायला. काय वाजले ते आता सकाळच्या, तरी पाऊस येतोयच अजून. आणि आपल्याला जायचं आहे आता थोडीशी शरडांना वैरण आणायला. इथलंच गिनीगोल काढायचं आहे. तर ह्याने गेले ते खाली मोटर चालू करायला. गिनीगोल काढून घेते, शरडांना टाकायचं आता आपल्याला तेवढंच. चाललोय आता खाली. पाऊस येतोय थोडं थोडं, उगं चिरचिर. बेडगं घेतले, तडप घेतलंय गवताला. तसलं असलं गिनीगोलाची जरा आळी आहे ती जरा खाली, ती काढणार आहे. ह्यानी गेले तर खाली मोटर चालू करायला. चालू करून लगेच बंद करायचे आपल्याला पाणी भरून. तर चला जाऊया. का काढून टाकायला लागलं? रोटरत नाही का? नाही, आता सगळं काढून टाकायचं असं पावसामुळं. चालू इकडं काढायला. पाऊस उघडलाय पाक. सगळंच रस्त्यावर आणून टाका. टमाट्याचं काढते वाळलेलं सगळं इकडं टाकायचं आपल्याला. रोटरा येत नाही त्याच्यामुळं.
सुतुळी असल्यामुळं ग.
सुतळी असल्यामुळं रोटरा येत नाही. आणि गवताचं बेटाड्या काढायला चालू आहे ती. मी काढली थोडी, पण मला काय जमं नाही, ते काढायला लागले ते. आता रान स्वच्छ करून घ्यायचे सगळं. काय पेरायचं ह्याच्यात? मका?
मका लावायची.
मग लावायची.
मग ती पेरायची, लावायची एकच की.
होय, चला काढ. थोडंसं उघडलंय पावसाने, काढून घेऊ तोपर्यंत. तीन बोत काढून झाले ते असलं टमाट्याचं. आणि गवताचे मोठे मोठे ढिगारे पडलेत बेटाड्याचे आणि बेटाड काढते ते. आणि थोडंसं उघडलंय. धनोरा पण भरपूर आहे, धनोरा पण काढून घ्यायचा. आता 12:30 वाजत आले ते. तर शेरडांना गवत घेऊन आले आता मी. आता टाकायचं शेडमध्ये आतमध्ये सगळ्या शेरडांना, म्हणजे बघते शेरडांचं. पाऊस तर यायला लागला अजून. थोडंसं उघडलं म्हणून तर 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 आला अजून. चला टाकूया आता गवत एवढं शेरडांना. आणली, टाकली शेरडांना. येता येता काय घेऊन आला?
शेंगा आणले तर खायला लागा. आपल्यात नव्हतं तेव्हा लोकांचे उपडले, कशी द्यायची आम्हाला.
होय.
बारक होतो आम्ही. आता आपल्या घरच्या झाल्या तर ताज्या ताज्या खाऊ दे ना खवळ्या शेंगा.
खावा की.
चिखलामुळे भरलाय जरा.
आणि शेंगा चांगल्या लागल्या त्या.
लय लागले शेंगा बघ की.
भुईमुगाला शेंगा चांगल्या लागल्या ते. पाऊस उघडल्याशिवाय कुठं काढायला यायला आता? काढायला खायला काढाय.
खायला काढाय काय अडचण आहे? नाही आला पण.
काढाय नाही आला अजून का आलाय?
नाही ग, पण काढा पाऊस उघडले काढायचं नाही, मग खायला काढाय काय अडचण आहे?
पाऊस यायला लागला, चला तिकडे लय यायला लागला.
चल, चल, चल.
आणि त्यात पण भाजाय पाहिजे त्या, त्यातला निमा येईल तर खाऊन टाकला आणि तरी भाजाय पाहिजे, जास्तच राहण्याचे जरा मग. हा.
रान लय लांब आहे का पण नवीन आहे?
नाही, पण बाजार आणलाय गावात आताच, माळ होती. दुपारच्या 2 वाजले त्या आणि पाऊस थांबलाय आता आणि कपडे धुवायला आणले बाहेर, कपडे धुवून घेते आता, पाऊस उघडलाय तोपर्यंत. जरा थोडं आणि कपडे धुवून झाले ते आता माझी. 4 वाजत आले त्या आणि पाऊस उघडलाय आता. गुरांना वैरण टाकून घेते. सकाळपासून गुरांना काहीच नव्हतं, पाऊस होता त्याच्यामुळं. तर वैरण टाकून घ्यायला लागले आता. गेले ते माळावर, बाया आले ते टमाटे लावायला. रोप शिल्लक होतं तिकडल्या रानातलं, तर टमाटे लावून घ्यायला चालू आहेत तिकडं माळावर. तर 4 वाजले त्या, मुरगास नंतर टाकू म्हणलं, आधी माळावर गवत काढलेलं आहे ते घेऊन आणायला चालली आता मी. भरपूर चिखल झाला आहे रस्त्याने पावसामुळं. ह्यानी वर थांबले ते, फोन आलता त्यांचा की ये तडप घेऊन गवत बांधून देतो तुला. तर चालली आता मी. उघडले म्हणून तर आली बाहेर, बाहेर गवत न्यायला माळावर, तर लगेचच यायला लागला पाऊस. पावसाला काही दमच नाही, लगेचच येतोय. हे बघा.